नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण zenexah या कंपनीच्या लिक्विड GlucaFast याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या GlucaFast Liquidचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशुने व्यायल्यानंतर जर चांगल्या क्वांटिटीमध्ये दूध दिले तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपले जे प्रॉफिट आहे ते आपले त्या ठिकाणी वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर बरेचसे होणारे जे आजार आहेत ते जर आपण त्या ठिकाणी टाळले तर पशुपालक मित्रांनो, आपण या आपल्या पशूंच्या माध्यमातून आपले दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी व मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगले फायदे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी सोबतच आपल्या पशूंना व्यायल्यानंतर होणारे जे काही आजार आहेत त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठीच या zenexah या कंपनीच्या लिक्विड GlucaFast याबाबत संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड GlucaFast या औषधामध्ये आपल्याला ग्लुकोनिओजेनिक प्रिकर्सर्स दिलेले आहेत, Energy दिलेले आहे, Niacinamide दिलेले आहे, Vitamin B12 दिलेले आहे. त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला काही आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड GlucaFast याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंची डिलिव्हरी होते तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची त्यांच्या शरीरामध्ये असलेली बरीचशी जी ऊर्जा आहे ती खर्च झालेली असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जारवार आहे तो बाहेर टाकण्यासाठी किंवा आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जे आहे ते वाढण्यासाठी देखील आपल्या पशूंच्या शरीराला एनर्जीची खूप जास्त प्रमाणामध्ये गरज वाढलेली असते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर त्या ठिकाणी आपल्या पशूंना आवश्यक ज्या एनर्जीची गरज आहे ती जर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना दिली नाही तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये एनर्जीची कमतरता ही येऊ शकते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये negativeenergybalance किंवा ketosis यांसारखे जे आजार आहेत ते आपल्या पशूंमध्ये होऊ शकतात.
पशुपालक मित्रांनो, यासाठीच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर आपण या लिक्विड ग्लुकाफास्टचा उपयोग केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना आवश्यक ज्या एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम या लिक्विड ग्लुकाफास्टच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आवश्यक जी एनर्जी आहे ती मिळते. त्यामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी आपल्याला या लिक्विडचा खूप चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत, यामध्ये negativeenergybalance किंवा ketosis यांसारखे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी देखील या लिक्विडच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना चांगला फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस लिक्विड GlucaFast या औषधाचा वापर करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे ग्लुकोनिओजेनिक प्रिकर्सर्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी जी आहे ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला जी एनर्जी दिलेली आहे यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे ती मेंटेन ठेवण्यासाठी देखील या लिक्विड GlucaFast या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु जे आहेत व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल तर तो टाळण्यासाठी देखील या लिक्विड GlucaFast या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आवश्यक अशी जी एनर्जी आहे ती त्या ठिकाणी असल्यामुळे आपल्या पशूंमध्ये बरेचसे होणारे जे आजार आहेत तर ते कमी करण्यासाठी देखील या लिक्विड ग्लुकाफास्टचा आपण आपल्या पशूंना चांगला उपयोग करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस हा आलेलाच असतो. तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे चारा खाण्याचे प्रमाण असेल किंवा खुराक खाण्याचे जे प्रमाण असेल तर ते कमी झालेले असते. पशुपालक मित्रांनो, या GlucaFast Liquidमध्ये आपल्याला हे जे घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे चारा खाण्याचे प्रमाण असेल किंवा खुराक खाण्याचे जे प्रमाण असेल तर ते वाढण्यासाठी देखील या लिक्विड GlucaFast या औषधामुळे आपल्याला खूप चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना व्यायल्यानंतर या ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी खूप चांगला फायदा या लिक्विड ग्लुकाफास्टचा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड GlucaFast या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना व्यायल्यानंतर त्यांचे अचानक जर दूध कमी झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी व मेंटेन ठेवण्यासाठी देखील या लिक्विड ग्लुकाफास्टचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड ग्लुकाफास्टचा वापर आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमची कमतरता, फॉस्फरसची कमतरता, मॅग्नेशियमची कमतरता यांची जर कमतरता आली तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते पाहायला मिळतात. त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण जर या लिक्विड ग्लुकाफास्टचा उपयोग केला तर पशुपालक मित्रांनो, या आजारांमधून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या लिक्विड ग्लुकाफास्टचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स किंवा किटोसिस यांसारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड ग्लुकाफास्टचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, या आजारांमधून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे तर ते वाढवण्यासाठी देखील या लिक्विड ग्लुकाफास्टचा आपण आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर या ज्या सर्व समस्या आहेत त्या जर टाळायच्या असतील तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या लिक्विड ग्लुकाफास्टचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या सर्व समस्या टाळण्यासाठी आपल्याला या लिक्विडचा खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळेल. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झालेले असतील तर त्यामधूनही ठीक करण्यासाठी आपण या लिक्विड ग्लुकाफास्टचा नक्कीच वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड GlucaFast याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड GlucaFast या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल किंवा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये एनर्जीची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी आपण पहिले 2 दिवस 200 मिली दिवसातून एक वेळा आणि त्यानंतर 100 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड ग्लुकाफास्टचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.